अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करोत हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, शेअर बाजारात यशस्वी होण्यासाठी केवळ नशीब नाही तर स्थिर मन, योग्य निर्णय क्षमता आणि सकारात्मक ऊर्जा खूप गरजेची असते. अनेक वेळा आपण चुकीच्या वेळी खरेदी विक्री करतो किंवा भीतीपोटी चुकीचे निर्णय घेतो आणि नुकसान आपल्या हातून होत असते. बघा, त्यासाठी असे जर तुमच्यासोबत घडत असेल तर मी तुमच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये खूप प्रभावशाली असा एक उपाय घेऊन आले आहे. हा उपाय तुम्ही केल्यानंतर नक्कीच तुमच्या ज्या काही अडचणी असतील, जे काही आर्थिक समस्या असतील तर त्या नक्कीच दूर होतील. उपाय हा कसा करायचा या त्या अगोदर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साईडला बेल आयकॉनचे बटन दिलेले आहे तेही दाबायला विसरू नका. यामुळे काय होईल तर तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ जेव्हा अपलोड होतील तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल आणि व्हिडिओ तुम्ही बघू शकाल. त्याचबरोबर व्हिडिओला वेगळंसुद्धा शोधायची तुम्हाला गरज लागणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेअर बाजारामध्ये यश मिळवण्यासाठी हा उपाय गुरुवारच्या दिवशी करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण गुरुवार हा गुरु आणि महाराजांचा दिवस आहे. या दिवशी केलेला उपाय आर्थिक स्थैर्य, योग्य निर्णय क्षमता आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतो. उपाय करण्याची वेळ पहाटे किंवा सकाळी स्नानानंतर उत्तम असते. सकाळी सहा ते दहा वाजेच्या दरम्यान हा उपाय केल्यास अधिक अधिक फायदा ठरतो, अधिक फायद्याचा हा उपाय ठरेल आणि जपाची ऊर्जा अधिक प्रभावी होते. उपाय करण्यापूर्वी घर आपल्याला स्वच्छ ठेवायचे आहे, कारण स्वच्छता ही सकारात्मक ऊर्जेसाठी पहिली पायरी आहे. त्यानंतर बघा कसा करायचा उपाय, तर गुरुवारी सकाळी स्नान करून पिवळ्या किंवा पांढऱ्या रंगाचे आपल्याला कपडे घालायचे आहेत. घराच्या जेथे कुठे आपल्या घराचे घरामधील देवघर असेल तर तिथे तुम्हाला महाराजांच्या महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर पाटावरती किंवा चौरंगावरती ठेवायचा आहे. एक कपडा अंथरून त्याच्यावरती ठेवायचा आहे. त्यानंतर एक नारळ, पाच पिवळी फुले, एक अगरबत्ती तुम्हाला घ्यायची आहे. महाराजांना दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर अष्टगंध वगैरे लावून घ्यायचा आहे. महाराजांची छान अशी पूजा करून घेतल्यानंतर महाराजांना एक गोड नैवेद्य वगैरे दाखवून घ्यायचा आहे. नंतर बघा, तुम्ही जो नारळ आणि पाच पिवळी फुले घेतली आहेत तर ती फुले महाराजांसमोर तुम्हाला अर्पण महाराजांना अर्पण करायचे आहेत. आणि ती फुलं अर्पण करून, फुलं आणि नारळ अर्पण करून झाल्यावर तुम्हाला त्या नारळावरती हात ठेवून तुम्हाला मनोमन प्रार्थना करायची आहे की महाराज, माझे नुकसान थांबवा, योग्य निर्णय घेण्यासाठी मला बुद्धी व योग्य मार्गदर्शन द्या, अशी तुम्हाला प्रार्थना कळकळीने करायची आहे. प्रार्थना केल्यानंतर नारळ आणि पिवळा कपडा, नारळ आणि ती फुले पिवळ्या कपड्यात तुम्हाला बांधायचे आहेत आणि त्या नारळ त्याच गुरुवारी तुम्हाला जवळ जिथे कुठे वाहते पाणी असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ते विसर्जित करायचे आहे. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, अगदी तुम्ही सहज करू शकता.
हा उपाय तुम्हाला सलग पाच गुरुवारी करायचा आहे. सलग पाच गुरुवारी हा उपाय केल्यामुळे फरक हा जास्त जाणवू लागतो. तर बघा, यानंतर बघा हा असा उपाय तुम्ही करायचा आहे. यानंतर तुम्हाला रोज ट्रेडिंग करण्यापूर्वी दोन मिनिट शांत बसायचं आहे. जिथे कुठे तुमची ट्रेडिंग करण्याची स्क्रीन असेल तर तिथे तुम्ही फोटो, महाराजांचा फोटो लावू शकता. आणि तुम्हाला ट्रेडिंग स्टार्ट करण्याच्या अगोदर एकवीस वेळा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र जाप तुम्हाला करायचा आहे. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. अगदी हा उपाय केल्यामुळे तुमचं मन शांत राहील आणि चुकीचे निर्णय तुमच्याकडून
होणार नाहीत. अतिशय छोट्याशा माहितीसोबत झालेली सेवा महाराजांचरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.